हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा. अध्यायाचं नाव आहे विभूती योग. 4 आणि 5 हे श्लोक एकत्र आहेत. त्याचं तात्पर्य आपण चौथ्या पॅरेग्राफच्या खालून 7व्या ओळीपासून वाचायला सुरू करत आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्रील प्रभुपाद तात्पर्यात लिहित आहेत ते आता वाचूया पुढे. श्रीमद भागवतात 11.2.37मध्ये म्हटले आहे की भयम द्वितीयाभिनिवेशत स्यात. तर त्या श्लोकाचं भाषांतर आहे ते पुढे लिहिलेलं आहे श्रील प्रभुपादांनी, तर तेच वाचूया आता आपण. मायाशक्तीने मोहित झाल्यामुळे भय निर्माण होते. तर जीव आहे तो या भौतिक जगतात येतो, भौतिक शरीर धारण करतो आणि या भौतिक जगतात जी मायाशक्ती आहे तिच्या प्रभावाखाली येतो, तो तिच्यामुळे मोहित होतो आणि मोहित झाल्यामुळे आणि या शरीराला, हे जे शरीर भौतिक शरीर मिळालं आहे ते म्हणजेच मी आहे, देहात्मबुद्धी आल्यामुळे हा व्यक्ती आहे तो त्याच्या मनात भय निर्माण होतो. परंतु जे मायेतून मुक्त झाले आहेत, ज्यांना निश्चितपणे माहीत आहे की आपण म्हणजे हे प्राकृत भौतिक शरीर नसून आपण भगवंतांचे आध्यात्मिक अंश आहोत आणि म्हणून जे भगवंतांच्या दिव्य सेवेमध्ये युक्त झालेले आहेत त्यांना कशाचेही भय नसते. तर असे हे जे व्यक्ती आहेत ज्यांनी काय आहे जाणलंय की मी भगवंतांचा अंश आहे, मी आत्मा आहे, जीवेर स्वरूप आहे, कृष्णेर नित्य दास, आणि म्हणून ते भगवंतांच्या सेवेत जोडले गेले तर त्यांना कशाचंही भय नाही आहे. त्यांचं भवितव्य अत्यंत उज्ज्वल असते. जे लोक कृष्ण भावना भावित नाहीत ते भयभीतच असतात. तर वैष्णवाचार्य हा मुद्दा समजवताना म्हणतात की भक्ताला कशाचंही भय नसतं, ते भयभीत होत नाहीत. पण याचा अर्थ असा नाही आहे की भक्त मूर्ख असतात, एखाद्या धावत्या ट्रकसमोर ते येऊन उभं राहतील किंवा चाकू हातात खुपसून घेतील आणि म्हणतील की मला कसलंच भय वाटत नाही आहे. तर असं अयोग्य वागणं भक्ताकडून कधीच होत नाही. भगवंत आपलं रक्षण करतात याचा अर्थ असा नाही की भक्ताने मूर्खासारखं वागायचं, असा नाही आहे. तर भक्त हा नेहमीच जबाबदारीने वागत असतो. तर हे आपण नेहमीच ध्यानात ठेवलं पाहिजे. पण जे लोक कृष्ण भावना भावित नाही आहेत त्यांना कायम भय वाटत असतं.
अभयम अर्थात निर्भयता ही केवळ कृष्ण भावनाभावित मनुष्याच्या ठाईच असू शकते. तर जो कृष्ण भावनाभावित मनुष्य आहे तो निर्भय असतो, हे सांगणारं एक भजन आहे. श्रील भक्तिविनोद ठाकूर यांनी भजनात लिहिलं आहे. ते भजनाची सुरुवातीची ओळ आहे, राधा कृष्ण बोल बोल बोलो रे सोबाय. त्यामधले एका कडव्यामध्ये ते लिहितात, जीव कृष्णदास ऐ विश्वास करले तार आर दुःख नाय, राधा कृष्ण बोल बोल बोलो रे सोबाय. तर ह्याचा अर्थ असा आहे की जीवाने कृपा करून, म्हणजे स्वतःवरच त्यांनी कृपा केली आणि काय स्वतःला जाणलंय काय की मी भगवंतांचा दास आहे असं त्यांनी स्वतःला स्वीकारलेलं आहे. मगच असा जो भक्त आहे तो सर्व दुःख, चिंता, भय यांपासून मुक्त राहील. जीव कृष्णदास, मी कृष्णाचा दास आहे, येई विश्वास, यावर त्याचा पूर्ण विश्वास आहे. करले तर, जसा जर विश्वास ठेवला तर आर दुःख नाही, तर त्याला कोणतंच दुःख, भय, चिंता राहणार नाही. तर वैष्णव आचार्य समजवतात की जेव्हा एखादा जीव भगवान श्रीकृष्णांना आपला स्वामी म्हणून स्वीकारतो, तो जाणतोय की मी भगवंतांचा नित्य दास आहे आणि भगवंतांच्या संतुष्टीसाठीच तो प्रत्येक कार्य करतो आहे, तेव्हा त्याला पूर्ण विश्वास होतो भगवंतांवर की जसे एखादे स्वामी आपल्या सेवकाचं, दासाचं रक्षण करतात, तसेच भगवंत माझे स्वामी आहेत, त्यांच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे आणि मी त्यांचा दास आहे, तर ते माझं रक्षण नक्कीच करणार आहेत. तर असा हा जो भक्त आहे त्याचा भगवंतांवर पूर्ण विश्वास आहे आणि तो भक्तांच्या मार्गदर्शनानुसार भगवंतांच्या विविध भक्तिमय सेवांमध्ये मग्न होतो. तर असा हा भक्त आहे तो जाणतो की माझ्या बाबतीत भगवंत जे काही करतात ते माझ्या कल्याणासाठीच आहे, असं त्यांनी जाणलेलं आहे. आणि मग असा भक्त आहे तो माझं पुढे काय होईल याची चिंता करत नाही. का चिंता करत नाही? कारण तो रोज नियमितपणे भक्त संघामध्ये वैदिक शास्त्राचं श्रवण करत असतो आणि त्यातनं त्यांनी जाणलंय, राखे कृष्ण मारे के आणि मारे कृष्ण राखे के. याचा अर्थ काय? राखे म्हणजे रक्षण करतायत कृष्ण. जर भगवान श्रीकृष्णांनी ठरवलं आपलं रक्षण करायचं आहे तर मारे के, आपल्याला कोण मारू शकणार आहे? आणि मारे कृष्ण राखे के, जर आता भगवंतांनीच ठरवलं आपल्याला ठार करायचं तर आपलं रक्षण कोण करणार? तर असा हा जो भक्त आहे त्याचा पूर्ण विश्वास भगवंतांवर आहे आणि तो जाणतोय अवश्य रक्षिबे कृष्ण.
भगवंत नक्कीच माझं रक्षण करतील. तर हा जो कृष्ण भक्तीमध्ये मग्न असलेला भक्त आहे त्याला माहिती आहे की मी जिथपर्यंत या भौतिक जगतात आहे मी भक्त संघामध्ये दृढपणे भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा करतच राहणार आहे आणि नंतर मी भगवंतांच्या कृपेने मला भगवतधामात जायला मिळेल. म्हणजे मी आहे ती माझी सेवा, जी भगवंतांप्रतीची माझी सेवा आहे ती मी मोठ्या प्रेमाने करतच राहणार आहे आणि भगवंत जेव्हा माझ्यावर कृपा करायची इच्छा करतील तेव्हा ते माझ्यावर कृपा करतील. तर या संदर्भात एकदा एका प्रवचनामध्ये एक वैष्णव आचार्य आहेत, त्यांनी उपस्थित असलेल्या सगळ्या भक्तांना विचारलं की इस्कॉनमध्ये म्हणजेच काय आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ आहे, त्यामध्ये येण्याआधी तुमच्यापैकी कोण कोण कृष्ण भावना भावित होतं, कोण कोण कृष्ण भक्तीमध्ये पूर्णपणे मग्न होतं? तर उत्तर आलं कुणीच नाही. तर प्रवचनकार म्हटले की तुम्ही भक्तीत येण्याच्या आधी अगदी कुणीच भगवंतांबद्दल काहीच करत नव्हतात. कृष्ण भावना भावित होणं म्हणजे काय, भगवंतांबद्दल नियमित श्रवण करणं, कीर्तन करणं हे काहीच करत नव्हतात. तरीही आपल्या सगळ्यांवर भगवंतांनी कृपा केली आहे. आपल्याला भक्तांचा संग दिला, श्रील प्रभुपादांचे ग्रंथ दिले सुंदर सुंदर. मग भक्तीमध्ये आपण प्रगती करावी यासाठी सगळी इतकी सारी व्यवस्था भगवंतांनी करून ठेवली आहे. आपण जाणू शकतो की वैदिक शास्त्र भगवंतांनी दिली आहेत, अधिकृत गुरुशिष्य परंपरा दिली आहेत, 4 संप्रदाय दिले आहेत, प्रचार करणारी सगळी संत मंडळी, भक्त मंडळी आहेत. आणि श्रीमद भागवतममध्ये आपण वाचतो भक्त आणि भगवंतांच्या मधल्या आदानप्रदानाच्या सुंदर सुंदर लीला आहेत. भगवद्गीतेमध्ये आपल्या सगळ्यांच्या कल्याणासाठी भगवान श्रीकृष्णांनी उपदेश देऊन ठेवला आहे अर्जुनाला माध्यम करून. तर हे वैष्णवाचार्य समजवतात की आपण तर भगवंतांची लेकरं आहोत आणि भगवंतांना सोडून या भौतिक जगतात सुखाच्या शोधामध्ये स्वामी बनण्याच्या प्रयत्नात आपण आहोत आणि भगवंतांना सोडून आलेले आपल्यासारखे जे बंडखोर जीव आहेत त्यांना भगवंत सगळी व्यवस्था देत आहेत. हे भौतिक जगत आहे त्याची व्यवस्था त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी करतायत, म्हणजेच आपल्यासाठी करतायत. तर मग आता तर आपण आहोत जी उपस्थित आहोत त्या सगळ्यांनी भक्तिमार्ग स्वीकारला आहे. भगवान श्रीकृष्णांकडे परत जायचं आहे हे आपण ठरवलं आहे आणि त्यासाठी आपण प्रयत्नशील पण आहोत. तर आपल्यासारख्या प्रयत्नशील भक्तांना मदत करण्यासाठी भगवान श्रीकृष्ण किती उत्सुक असतील याबद्दल आपण केवळ कल्पनाच करू शकतो. तर जे भक्ती करत नाही आहेत त्यांच्यासाठीही सगळं भगवंत उपलब्ध करून ठेवतायत. तर जो भगवंतांची भक्ती स्वीकारतो आहे, भगवंतांची सेवा करण्यामध्ये रोज मग्न आहे, तर त्याच्यासाठी तर भगवंत किती उत्सुक असतील त्याला भेटायला. तर आपण हा विचार नेहमीच केला पाहिजे. तर असे हे जे भगवंत आहेत ते इतके कृपाळू आहेत की ते वेळोवेळी या भौतिक जगतामध्ये अवतरित होतात आणि विविध लीला करतात. आणि आपले जे अंश, भगवंतांचे अंश कोण आहेत? आपण सगळे जीवात्मे. तर या जीवात्म्यांना आकर्षित करण्याचा भगवंत प्रयत्न करतात. तर असे हे जे भगवंत आहेत ते परम कृपाळू आहेत. तर भगवान श्रीकृष्णांना म्हटलं जातं अनिमित्त हित करता. अनिमित्त हित करता, हित करणारे. तर हित करण्यासाठी भगवंतांना कोणतंच निमित्त लागत नाही, सदैव ते सगळ्यांचे हित करता असतात. तर सारांश हाच आहे की भविष्यात सुद्धा आपण सगळे कृष्ण भक्ती करतच राहणार आहोत आणि आपलं ध्येय काय आहे? भगवान श्रीकृष्णांप्रती प्रेम प्राप्त करणं, भगवंतांच्या धामात जाणं. तर अशी खात्री असलेला जो कोणी कृष्ण भावनाभावित भक्त आहे त्याला आपोआपच निर्भयता प्राप्त होते.
तर आज विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.